संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे यावर्षी अच्छे दिन येणार की नाही? नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांची कशा पद्धतीने व्यापारी सर्रास लूट करत करताना दिसत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव सुद्धा कव्हर केलेले आहे. मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या सुद्धा सांगतो तुम्हाला. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याने दिला धोका. पांढरं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कपाशी पिकाने यंदा शेतकऱ्याला अडचणीत आणलाय. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापसाचे पीक पूर्ण हातून गेले आहे. झाडाला लागलेल्या कापसाच्या कैऱ्या बोंडे अति पावसाने काळे पडले आहे. आता एकरी दोन क्विंटल ही उत्पन्न होईल की नाही अशी चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. सरकारने दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत तातडीने खात्यावर जमा करू असे आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप त्याची काही पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी सण नाईलाजाने वाईट अवस्था आहे. कापूस उत्पादकांची सध्या निराशा होताना दिसत आहे. सहा हजार रुपयावरती भाव मिळेना. व्यापाऱ्यांची सुद्धा एक प्रकारे आपण म्हणू शकतो की सर्रास लूट व्यापारी करताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांच्या मजबुरीचा फायदा सुद्धा घेताना दिसत आहे. जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजाराच्या आवारामध्ये नवीन कापसाची खरेदी सुरू झाली असून सध्या नवीन कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. शासनाने आठ हजार रुपये हमी भाव जाहीर केला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात सहा हजार पडत असल्याने शेतकऱ्यात नाराजी मात्र व्यक्त केली जात आहे. जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजारपेठेच्या आवारात रविवारी आठवडी बाजारात भुसार बाजारात मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक असते. मात्र यावर्षी अतिवृष्टीने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या नवीन कापसाची आवक बाजारपेठेत सुरू झाली आहे. नवीन कापसाला बाजारपेठेत खासगी व्यापारी सहा हजार रुपये प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी करताना दिसत आहे. त्यामुळे शासनाचा हमी भाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहे, पण शासनाचे हमी भाव केंद्र अद्यापही सुरू केले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या दिवाळी जवळ आल्यामुळे कवडीमोल दराने कापसाची विक्री करावी लागत आहे. तरी शासनाने हमी भाव केंद्र लवकरात लवकर सुरू करावी ही राज्य ही शेतकऱ्याच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी एक दिलासादायक बातमी अशी आहे की ऑफलाईन सातबाऱ्यावरही कापूस विक्री नोंदणी शक्य, शेतकऱ्यांना दिलासा. अनेकाकडे संगणीकृत सातबाराच नाही. मित्रांनो, काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. दिनांक तीन व आठ ऑक्टोबर रोजी सी सी आयने प्रसिद्ध केलेल्या पत्रानुसार आता त्यांना ऑफलाईन हस्तलिखित सातबारा उतार्यावर आधारावर देखील कपास किसान ॲपवर कापूस विक्रीसाठी नोंदणी करण्याची परवानगी मिळाली आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी इंटरनेटची सेवाच नाही त्या ठिकाणी हे भाग आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने स्वस्तामध्ये व्यापाऱ्यांच्या घशात, ना सी सी आय ना नाफेड खरेदी केंद्र सुरू. मित्रांनो, गंगापूर तालुक्याची सुद्धा अशीच अवस्था आहे की ऑगस्ट महिन्याच्या मध्यापासून सुरू झालेला पाऊस अधूनमधून पडत राहिला. सप्टेंबर महिन्यातही पावसाच्या सरी बरसत राहिल्या. ऑक्टोबर महिन्यात मात्र पावसाने उघडीप दिली. अतिवृष्टी आणि पूरस्थितीतून वाचलेले कापूस, मका आणि सोयाबीन, तूर पीक शेतकऱ्यांच्या हाती लागले. शेतकऱ्यांनी पिके आता विकण्यासाठी काढले आहे. मात्र शासनाचा सी सी आय नाफेडची खरेदी सुरू नसल्याने खाजगी व्यापारी विविध सबबी मांडून शेतकऱ्याचा माल कवडीमोल भावाने खरेदी करू लागले. गतवर्षी तालुक्यात पासष्ट हजार हेक्टरवर पांढरे सोने म्हणवले जाणारे कापसाची लागवड झाली होती. यंदा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एक क्षेत्र घटून केवळ एकोणपन्नास हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. पिवळे सोने म्हणून ओळख असणाऱ्या मक्याची गतवर्षी अठरा हजार हेक्टर लागवड होती. यंदा तुलनेत त्यात वाढवून तब्बल पंचवीस हजार हेक्टर क्षेत्रावर मका पिकाची लागवड करण्यात आली आहे. वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. वरोरा येथे लोकल कापूस सहा हजार आठशे रुपये हा जास्तीत जास्त कापसाला भाव मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा आणि या विषयावर तुम्हाला काय वाटतं प्रत्येक शेतकऱ्याने आपले मत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की करा. सावनेर येथे सहा हजार पाचशे जास्तीत जास्त कापसाला भाव आहे. महागाव येथे जास्तीत जास्त सात हजार रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. येथे एकशे दहा क्विंटलची आवक झालेली आहे. त्यानंतर पाचशे क्विंटलची आवक होऊन सावनेर येथे कापसाला जास्तीत जास्त साडेसहा हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बा बीड या ठिकाणी खाजगी बाजारात चार हजार शंभर हा जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पंचवीसचा भाव मिळताना दिसत आहे. तर खाजगी बाजाराचा विचार जर केला तर मलकापूर या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार सहाशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा या ठिक बुलढाणा या ठिकाणी सहा हजार सहाशे तर यवतमाळ या ठिकाणी पुसद तालुक्यात जास्तीत जास्त साडेसहा हजार भाव आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट नक्की सगळ्यांनी करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.